नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण सोयाबीन बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो तुळजापूर येथे सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 50 क्विंटलची तर किमान दर होता 4450 रुपये, कमाल दर होता 4450 रुपये व सर्वसाधारण दर 4450 रुपयेच होता. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अमरावती ते लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1413 क्विंटलची तर किमान दर होता 4350 रुपये, कमाल दर होता 4422 रुपये व सर्वसाधारण दर होता 4386 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 208 क्विंटलची तर किमान दर होता 4100 रुपये, कमाल दर होता 4475 रुपये व सर्वसाधारण दर होता 4381 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अमळनेर येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळीत मित्रांनो 2 क्विंटलचे तर किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर होता 4300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो हिंगोली येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळीत मित्रांनो 650 क्विंटलची किमान दर होता 4100 रुपये, कमाल दर होता 4505 रुपये व सर्वसाधारण दर होता 4302 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो अकोला येथे पिवळा सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1764 क्विंटलची किमान दर होता 4000 रुपये, कमाल दर होता 4505 रुपये व सर्वसाधारण दर होता 4300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो बीड येथे पिवळा सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 17 क्विंटलची तर किमान दर होता 4460 रुपये, कमाल दर होता 4460 रुपये व सर्वसाधारण दर 4460 रुपये होता. तर पुढली बाजार समिती मित्रांनो वाशिम येथे पिवळा सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 3000 क्विंटलची तर किमान दर होता 4225 क्विंटलची तर किमान दर होता 4450 रुपये व सर्वसाधारण दर होता 4350 रुपये. तर आता पुढली बाजार समिती मित्रांनो अंबेजोगाई येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 120 क्विंटलची तर किमान दर होता 4399 रुपये, कमाल दर होता 4558 रुपये व सर्वसाधारण दर 4500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अहमदपूर येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 259 क्विंटलची किमान दर होता 4200 रुपये, कमाल दर होता 4541 रुपये व सर्वसाधारण दर होता 4460 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो उमरगा येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1 क्विंटलची तर किमान दर होता 4300 रुपये व कमाल पण दर तेवढाच होता व सर्वसाधारण पण दर तेवढाच होता. तर अशा तऱ्हेने त्याचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.